जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मी साईशंभो ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, एकावन्न, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकतीसशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये एस एल.
एकावन्न, एकावन्न, पन्नास, दहा, पन्नास, या तेहतीसशे,
बोला. दोन हजार रुपये, दोन हजार दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, दोन हजार चाळीस, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पुरे बावीसशे रुपये, बावीसशे अकरा, एकवीस एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेवीसशे रुपये, तेवीसशे एकावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पुरे चोवीसशे रुपये, चोवीसशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एस एल.
चाळीस, एकावन्न, एकवीस, एकसष्ट, दहा, एकसष्ट, चोवीसशे, एकवीस, एकतीस, एकसष्ट, या पुढे पंचवीसशे,
अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे रुपये, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेराशे रुपये, तेराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, अकरा रुपये, एकवीस, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सोळाशे रुपये, सोळाशे एकावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर रुपये, सतराशे रुपये, सतराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अठराशे रुपये, अठराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एकोणीसशे चाळीस, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एस एल.
एकावन्न, अकरा, एकसष्ट, दहा, वीस, पन्नास, या अकरा, एकसष्ट, एकसष्ट, दहा, एकसष्ट, पन्नास, या अठराशे, दहा, चाळीस, या पुढे दोन हजार
बोला. सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी, बाराशे रुपये, बाराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे, चौदाशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चौदाशे चाळीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस, एक्केचाळीस रुपये, पंधराशे एकावन्न, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये गोळीमाल.
एकावन्न, नऊशे एकावन्न, अकरा, अकरा, दहा, पन्नास, अकरा, एकवीस, एकसष्ट, दहा, चाळीस, पन्नास, या पुढे पंधराशे, एकतीस,
बोला.
एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, बाराशे रुपये, बाराशे अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर रुपये, तेराशे रुपये, तेराशे दहा, वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर, चौदाशे अकरा एकवीस एकतीस एकावन्न एकसष्ट एकाहत्तर पंधराशे रुपये, पंधराशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पंधराशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एस के. बोला पाच झाले. बोला. एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, चौदाशे रुपये, अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे अकरा, एकवीस एकावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस एक्केचाळीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये एस के.
एकावन्न, अकरा करा, अकरा, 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 एकवीस, एकसष्ट, एकवीस, एकतीस, एकसष्ट,
बोला बोला. एक हजार रुपये. संतोष बरोबर काढून घे मला. कलरचे नको आता, नाही कलरचे पण नादाला लागू लागू काढून घे, नाही तर हे ना पूर्ण काळं पडेल. बोला. एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बाराशे रुपये, बाराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी पुढे तेराशे रुपये, तेराशे रुपये एस के. बोला. एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी पुढे अकराशे रुपये, अकराशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, अकराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पुढे बाराशे रुपये, बाराशे रुपये एस के.
एकसष्ट.
शंभर दोनशे रुपये, तीनशे रुपये.